मी चाललो आहे अष्टविनायकला आणि तयार अजून कायच नाही आहे. मी सध्या अजून बॅग सुद्धा पॅक नाही केलं आहे. बघ हा पसारा. आता किती वाजलेत? 11:30 वाजलेत आणि मला जायचं आहे उद्या. नियम मी 5 किंवा 4:30ला निघेन. तर अजून बॅग सुद्धा मी पॅक नाही केलं आहे. Let's go, let's pack the bag.
Bag pack करता करता वाजले होते 12:30. मी सेकंड टाइम पुन्हा एकदा चाललो होतो सोलो ट्रिपला आणि ट्रिपला जायच्या आधी मला काय झोप लागत नव्हती. कसा बसा 1 तास झोपलो होतो आणि 5 वाजता निघायची तयारी स्टार्ट केली. 15 मिनिटांमध्ये बाईकवर बॅग लोड करून राईडची सुरुवात केली. अष्टविनायकची ही ट्रिप क्रमानुसार आपण आज करणार आहेत. ते म्हणजेच मोरगावचा मयुरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, थेऊरचा चिंतामणी, रांजणगावचा महागणपती, ओझरचा विघ्नहर, लेण्याद्रीचा गिरिजात्मज, पालीचा बल्लाळेश्वर आणि महाडचा वरदविनायक. या क्रमानुसार आपण ही यात्रा आज पूर्ण करणार आहोत. चला तर मग या पवित्र यात्रेची सुरुवात श्री मयुरेश्वराच्या दर्शनाने करूया.
ऑलमोस्ट आता 194 किलोमीटर गाडी चालवले आणि थोड्या वेळासाठी रेस्ट घेतोय 10 ते 15 मिनिटं. मग इथून निघूया. काल रात्री ॲक्च्युली मी झोपलो नाही, फक्त 1 तास मला झोप भेटली मॅक्सिमम, कारण काल रात्री मनामध्ये एवढं खूप विचार चालू होते, त्यामुळे झोपच नाही आली मला. सो गाडी चालवताना खूप झोप येते आणि आता सध्या 42 किलोमीटर्स बाकी आहे. थोडं रेस्ट करतो 10 मिनिटं आणि मग निघूया आपण इथून.
छोटा टी ब्रेक घेऊन पहिला झोप उडवली आणि पोचलो मंदिराकडे. आपण आलो आहोत अष्टविनायकामधील पहिल्या आणि सर्वात पवित्र गणपतीकडे, म्हणजेच मोरगावचा श्री मयुरेश्वराकडे.
तर मंडळी, एक गोष्ट अशी म्हणजे की जेव्हा तुम्ही ते अष्टविनायक करतात तेव्हा तुम्ही जे ओटी घेतात, तुम्हाला मंदिरात सांगायचं ब्राह्मणाला की मी अष्टविनायक करतोय, तर हे जे ओटीमधलं नारळ असतं ते तुम्हाला देवाच्या पायाला टच करून, म्हणजे त्या सगळ्या बाप्पांच्या पायाला ठेवून नंतर मग परत तुम्हाला याच इथे मोरगावला मयुरेश्वरला यावं लागतं. मग चला आता आपण जाऊया दर्शन घेण्यासाठी.
कन्ना नदीच्या काठी वसलेले हे मंदिर केवळ एक देवस्थान नाही, ही भक्तीची भूमी आहे, जिथून गणेश भक्तीचा प्रवास सुरू झाला. मयुरावर आरूढ गणेशाचं हे रूप पाहताच मनात शांती आणि समाधान उमटतं. इथूनच सुरू झाला तो म्हणजे अमर जयघोष, मोरया रे मोरया.
मोरया.
मोरया गोसावींच्या अखंड भक्तीमुळे मोरगावाला गणेश भक्तीचं केंद्रस्थान लाभलं.
मोरया.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपलं छान असं दर्शन झालेलं आहे मयुरेश्वराचं. तर आता आपण निघूया सिद्धटेक गणपतीकडे. चला, कारण आता 12 वाजलेत आणि 12 वाजलेत तर तिथे पोहोचण्यासाठी मिनिमम आपल्याला 2 तास तरी लागणार, म्हणजे आपण तिथे 2:30 ते 2 वाजेपर्यंत पोहोचू.
मोरगावपासून सिद्धटेकचं अंतर 58 किलोमीटर आहे. गेअरअप करून मी निघालो सिद्धटेककडे जाण्यासाठी आणि वाटेमध्ये हा टेम्पो आला बघा. समजलं नसेल ना त्यांनी काय केलं, स्लो मोशनमध्ये दाखवतो.
तर मंडळी, अशा प्रकारे या 1.5 तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहोत सिद्धटेकला. हे बघा, फक्त 1 किलोमीटर बाकी. तर चला दर्शन घेऊया आणि त्याची थोडीफार माहिती ऐकू.
आता आपण आलो आहोत सिद्धटेक येथे श्री सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी. भीमा नदीच्या शांत तीरावर वसलेले हे मंदिर आहे, त्या गणेशाचे स्थान, ज्याने विष्णूला महिषासुरावर विजय मिळवण्यासाठी सिद्धी दिली होती. उजव्या सोंडेचा हा गणपती सिद्धीचा प्रतीक मानला जातो. इथे भक्त नदीभोवती प्रदक्षिणा घालतात, कारण अशी मान्यता आहे की या प्रदक्षिणेमुळे सर्व विघ्नांचा नाश होतो आणि मनोकामना पूर्ण होते. श्री सिद्धिविनायकाचा पवित्र दर्शनाने भक्ताला खऱ्या अर्थानं सिद्धीचा अनुभव येतो.
तर मंडळी, तुम्ही आता बघितलं असेल की आपण सिद्धटेकचा सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आपण चाललेलो आहोत थेऊरला, म्हणजेच की थेऊरचं चिंतामणीचे दर्शन घेण्यासाठी. तर चला निघूया. इथून थेऊरचं चिंतामणी टोटल 82 किलोमीटर आहे. मिनिमम 1 तास, म्हणजे ते मॅपवर तरी दाखवतंय की 1 तास 40 मिनिटं असं. आपण बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतो. आणि आता सध्या टाइम झाला आहे 2:30 वाजलेले आहेत आणि मी अजून जेवलो सुद्धा नाही आहे. आता आपण जेवायला जाऊया पहिला कुठेतरी, नंतर आपण मग दर्शन घेऊया.
इथून निघालो थेऊरला जाण्यासाठी. तुम्ही कधी इथे आलात तर इथे बोटिंग सुद्धा तुम्ही करू शकतात. वेदर आणि व्ह्यू एन्जॉय करत मी पोचलो थेऊरला.
इथे आपल्याला नवीन मित्रमंडळी भेटलेले आहेत. बोला, काय बोलायचं तुम्हाला?
काय आलो आता तुमच्याकडे, आता भेटलो आता हो तुम्हाला.
आम्ही तुमचे फॅन आहे.
फॅन आहेत?
मग काय.
नाव काय माझं?
नाव काय रे, सांग रे भाऊ.
मग?
तूच म्हणला की आता असं असते का?
त्यांच्याशी गप्पा मारून झाल्यानंतर मला बाजूलाच रूम भेटली.
फायनली मला रूम भेटली आणि 500 मध्ये रूम भेटली. आजी मानली 500 मध्ये आणि खरंच खूप चांगली रूम आहे. तुम्हाला रूम दाखवतो. जर तुम्ही कधी इथे आलेत ना तर या ठिकाणी नक्की थांबा. मस्त रूम आहे, काही टेन्शन नाही, काय नाही. मंदिराच्या एकदम बाजूलाच आहे आणि अजून एक मंदिर तिकडे आहे आणि इथे बाजूला आता भजन चालू आहे. तुमचं लक असेल तुम्हाला भजन सुद्धा ऐकायला भेटेल, जसं मला ऐकायला भेटतंय. आता मी पहिला फ्रेश होतो आणि मंदिरात जातो लगेच, कारण मी पण दमलेलो आहे आणि येऊन मला तर वाटते मी झोपणार आहे. मला भूक पण लागली आहे खूप जास्त. चला मग आपण आता दर्शनाला जाऊया.
येथे गणेशाने कपिला मुनीची चिंतामणी मणी परत मिळवून दिली, म्हणून नाव पडलं चिंतामणी, जो सर्व चिंता हरतो. इथे येणाऱ्या भक्तांच्या मनातील काळजी, अस्वस्थता आणि चिंता नाहीशी होते. पुण्याजवळ वसलेले हे शांत आणि समाधानी मंदिर भक्ताला अंतर्मनातील शांतीचा खरा अनुभव देतं. चला तर श्री चिंतामणीचे दर्शन घेऊया आणि आपली सर्व चिंता त्याच्या चरणी ठेवूया. आणि तिथून रूमकडे जाताना कीर्तन चालू होतं. तिथे जास्त वेळ मी थांबलो नाही, कारण मला खूप भूक लागली होती. मग मी थेट गेलो जेवायला.
थेऊरमध्ये इथे जास्त काही व्हेज खाण्यासाठी ऑप्शन्स नाही आहेत, तर मी तुमच्या लोकल्सला वगैरे विचारलं तर ते बोलले की इथे श्री करून आहे आणि एक वृंदावन करून आहे आणि क्षितिज करून आहे. तर मी आता आलो आहे वृंदावनमध्ये, तर पनीर टिक्का बिर्याणी ऑर्डर केली आहे. तर बघूया ती कशी लागते आणि कसं टेस्ट लागते. जर तुम्ही इथे येत असेल आणि तुम्हाला प्युअर व्हेज हवा असेल तर थेऊरच्या मंदिरापासून तुम्हाला फाट्यावर यायला लागेल. ते ऑलमोस्ट 2.5 ते 3 किलोमीटरवर आहे. आणि तुम्ही जर येत असणार इथे तर श्री, वृंदावन आणि क्षितिज या 3 रेस्टॉरंटचं तुम्ही पहिला गुगलवर रिव्ह्यूज बघा आणि त्यानंतर तुम्ही ते ठरवा यायचं आहे की नाही. आणि लोकल्सला सुद्धा विचारा की कुठे काय भेटते काय नाही. तर आपला फूड येऊ दे, मग आपण टेस्ट करूया आणि मग तुम्हाला सांगतो एक्झॅक्टली कसं काय ते. तुम्ही आता बघू शकता की पनीर बिर्याणी आलेली आहे, ही बघा. ही अशी काही दिसते, <laughs> उलटा कॅमेरा आहे, ही अशी काही दिसते. आणि मी आता तुम्हाला ट्राय करून दाखवतो की एक्झॅक्टली ती कशी चांगली आहे की नाही ती. खूप चांगली आहे. आज सकाळ सकाळ अलारामची गरज नाही लागली, कारण बाहेर भजन चालू आहे. माझा दिवस खूप चांगला होता कालचा. शुभ सकाळ मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल की आपली आजची सकाळी भजनाने झालेली आहे. अलारामची सुद्धा गरज नाही पडली आपल्याला आज. तर आपण
रेडी झालेलो आहे पूर्णपणे, फक्त आपल्याला गेअरअप करायचं आहे आणि इथून निघायचं आहे. आता 5:30 वाजल्यात. मी ट्राय करतो इथून 6 ते 6:30पर्यंत निघायचं आणि आपला जो आता पुढचा डेस्टिनेशन आहे तो फक्त 42 किलोमीटरचाच आहे. तुम्हाला समजेलच पुढे की आज आपण कुठकुठले दर्शन करणार आहेत ते. तर चला, टाईम न वेस्ट करता आपण लवकरात लवकर निघूया इथून. चला. निघायच्या आधी थोडं तोंड गोड केलं आणि हेल्मेटला गोप्रो फिक्स करून बाईकवर बॅग फिक्स केली आणि मी घेअरअप झालो आणि निघालो महागणपतीकडे, जे येथूरवरून फक्त 42 किलोमीटर अंतरावर होतं. पहाटे बाईक चालवण्याची मज्जाच वेगळी असते. तो थंडगार वारा, थोडं फील घेत पोचलो रांजणगावाला. पुराणानुसार इथेच गणेशाने त्रिपुरासूर नावाचा राक्षसाचा नाश केला होता, म्हणून या गणेशाचा रूप महागणपती म्हणजेच सर्वात बलवान आणि सर्वात शक्तिमान. गाभाऱ्यातील मूर्ती भूमीतून स्वयंभू प्रकट झालेली आहे. असा विश्वास आहे की या मंदिराखाली गणपतीची गुप्त आणि विशाल मूर्ती भूमीत दडलेली आहे, जी फक्त काही ऋषींनीच पाहिलेली आहे. श्री महागणपतीचे दर्शन म्हणजे श्रद्धा, सामर्थ्य आणि भक्तीची अद्वितीय संगम. यावर काय कोरलेले आहे मला तर समजलंच नाही. तुम्हाला याबद्दल काही माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मंडळी, आता आपला महागणपती दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपल्याला जायचं आहे ओझरला विघ्नेश्वराचं दर्शन घेण्यासाठी, जे इथून काहीतरी 65-70 किलोमीटर्स आहे. तर निघूया तिथे जाण्यासाठी. 1 ते 2 तास आपल्याला तिकडे लागणार जाता जाता. आणि थोडा मध्ये मध्ये थांबलो तर नाश्तासुद्धा करून घेऊया.
आता आपण आलो आहोत श्री विघ्नहराच्या मंदिरात, म्हणजेच ओझर येथे. इथे गणेशाने विघ्नासूर या राक्षसाचा नाश केला आणि विघ्नहर म्हणून प्रसिद्ध झाले. सोन्याचा शिखर, विशाल दीपमाळा आणि मंदिराभोवतीचा शांततेचा वलय, हे दृश्य पाहताच मन आपोआप स्थिर होते. भक्त येथे येऊन आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करतात. श्री विघ्नहर जो प्रत्येक विघ्नाचा नाश करतो आणि मार्ग उजळून टाकतो. बाजूलाच एक नदी आहे. दर्शन घेतल्यानंतर इथे येऊन तुम्ही शांत बसू शकतात.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या विघ्नहरचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहोत आता लेण्याद्रीला. तर लेण्याद्री इथून 15 किलोमीटर आहे. तिथे 283 पायऱ्या चढून वरती आपल्याला दर्शन घ्यायला जायचं आहे. मग टाईम वेस्ट न करता इथून निघूया. चला.
थोड्याशा प्रवासानंतर आपण पोचलो आहोत सह्याद्रीच्या कुशीत, म्हणजेच लेण्याद्री येथे. सकाळपासून मी काहीही खाल्लं नव्हतं, म्हणून इथे पोचल्या पोचल्या पहिला कोकम सरबत पिला. ते पिऊन निघालो मंदिराकडे. मंदिराकडे जाण्यासाठी 25 रुपये तुम्हाला तिकीट काढावं लागतं आणि हा QR code scan करून तुम्ही ई वॉक ऑडिओ गाईड तुम्हाला सगळं माहिती सांगतो. इथे वरती जाण्यासाठी 283 पायऱ्या चढून वरती जावं लागतं. वरती चढताना मला एक माकड दिसलं. त्याला पाण्याची तहान लागली होती, पण त्याला नळातून पाणी प्यायला जमत नव्हतं. तर मी त्याला छोट्या बॉटलमध्ये पाणी भरून दिलं आणि नंतर तो ते प्यायला लागला. आणि परत थोड्या पायऱ्या चढून वरती पोचलो. इथे माता पार्वतीने कठोर तप करून गणेशाला पुत्ररूपामध्ये प्राप्त केलं, म्हणून या गणेशाचं नाव आहे श्री गिरिजात्मक. डोंगराच्या गुफांमध्ये पोचल्यावर त्या दिव्य मूर्तीचे दर्शन होते, म्हणजेच की गिरिजात्मकाचे. या लेण्यांच्या शांततेत भक्ताला मिळते आत्मशांती आणि भक्तिभावाचा गहिरा अनुभव येतो, म्हणजेच भक्तांच्या मनाचा अधिपती म्हणजेच आपले गणपती बाप्पा.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या लेण्याद्रीचं गिरिजात्मज गणपतीचं दर्शन करून झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत पालीला. ॲक्च्युली पालीला उद्या जायचं होतं, पण आता एकच वाजलं, तर मी 173 किलोमीटर इथून पाली आहे, तर मी 4 तासामध्ये कव्हर करू शकतो. म्हणजे मी पालीला 5 ते 6 वाजेपर्यंत पोहोचू शकतो. तर मग न वेळ घालवता आपण जाऊया पालीला आणि पालीचा जो बल्लाळेश्वर गणपती बाप्पा आहे त्याचे आपण उद्या दर्शन घेऊया सकाळ सकाळ, जेव्हा आपण तिथे स्टे करणार आहोत तिथेच. मग चला निघूया. 173 किलोमीटरचा हा प्रवास आपण चालू करूया.
तर आता मी इथे थांबलेलो एका ठिकाणी. तर पानवर मी जास्त करून ना पान टपरीवरच विचारतो कुठे काय भेटेल वगैरे खायला. तर आता मी आलो आहे राजमहल करून एक जागा आहे, हॉटेल आहे, तिथे स्पेशल कोल्हापुरी मिसळ खाण्यासाठी. तर बघूया तुमची मिसळ खाऊया, कारण मला खूप म्हणजे खूप जास्त भूक लागली आहे. तर आता मिसळ आलेली आहे. आता आपण ट्राय करूया पहिला एक तरीवाला मिसळ. चांगलं. मिसळ खाऊन झाल्यानंतर 4 तासांनी मी पोचलो पालीला आणि पहिला इथे पोचल्यानंतर भक्त निवासमध्ये रूम घेतला. पालीला आल्यावर जेवायचं म्हणजे सुखसागर हॉटेलमध्ये. तर मी इथे स्पेशल थाली ऑर्डर केली आहे, बघूया कशी लागते कशी नाही ती. तुम्ही थाली तर बघितली असेल. या थालीमध्ये पनीरची भाजी येते, मिक्स भाजी येते, डाळ येते, मला ताक भेटते, दहीवडा भेटतो, श्रीखंड भेटतो आणि रायता सुद्धा भेटतो, तंदूर रोटी आणि राईस पापड. कधी जर इथे आलात सुखसागरमध्ये बल्लारेश्वरला तर ही सुखसागरची स्पेशल थाली नक्की ट्राय करा. 190 रुपीजला आहे, तर नक्की ट्राय करा. मला तर खूप आवडले, कारण मी श्रीखंड बघूनच खुश झालो आहे आणि दहीवडा बघूनच. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आहे आपला तिसरा दिवस आणि मी आहे पालीमध्ये. तर फ्रेश वगैरे होऊन झालेलं आहे, 5:30 वाजलेले आहेत. आता निघतो मी दर्शनासाठी. थंडी बघते, थंडी किती, तोंडातून वाफा निघतात आहेत. मंदिरात जाण्याच्या आधी परंपरेनुसार प्रथम श्री धुंडी विनायकाचे दर्शन घेतले जाते. या मंदिराच्या भिंतींवर गणपती बाप्पा इथे कसे प्रकट झाले त्याची स्टोरी दाखवलेली आहे. हे वाचून मी निघालो श्री बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी. मंदिरात प्रवेश करताच जाणवतं ते निरागस भक्तीचं वातावरण. इथे भक्तीला गणेशानेच उत्तर दिलं, हेच या ठिकाणाचं वैशिष्ट्य. बल्लाळ नावाचा लहान भक्त गणेशाच्या प्रेमात इतका रमला होता की भगवान गणेश त्यांच्या हाकेला प्रतिसाद देऊन इथेच प्रकट झाला. म्हणूनच हा एकमेव गणपती आहे जो भक्ताच्या नावाने ओळखला जातो, म्हणजेच की बल्लाळेश्वर. थोडा वेळ मंदिरात बसलो होतो तेव्हा मला एका काकूने प्रसाद दिला.
मी निघालो शेवटच्या गणपतीकडे जाण्यासाठी आणि मी खूप खुश होतो. का ते मला पण माहीत नव्हतं. इथून निघालो महाडला जाण्यासाठी. थोडं पुढे जाताच माझा गोप्रो हँग झाला आणि सूर्यदेवाने दर्शन दिले. आणि या वेदरबद्दल काय सांगू मी तुम्हाला, तुम्हीच बघा, भारी वाटतंय ना. आणि थोड्या वेळानंतर आपली अष्टविनायक यात्रा आता पोचली आहे अंतिम थांबावर, श्री वरद विनायक महाड येथे. गणेशाने येथे ऋषींच्या इच्छांची पूर्ती केली म्हणून नाव पडलं वरद विनायक, म्हणजेच इच्छा पूर्ण करणारा गणेश. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे भक्ताला गणेशाच्या मूर्तीला स्पर्श करून दर्शन घेता येतं. हा अनुभव म्हणजे भक्त आणि देव यांच्यातील थेट संवाद. श्री वरद विनायकाच्या दर्शनाने यात्रेचा शेवट नाही, तर हा भक्तीच्या नव्या अध्यायाचा आरंभ आहे. अशी संपते माझी अष्टविनायकची यात्रा. भक्ती, शांती आणि श्रद्धेने ओथंबलेली. 8 गणपती, 8 स्थाने, पण एकच भाव, गणेशाच्या चरणी अखंड नतमस्तक होणारा भक्तभाव. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया.